आंधळ्या पांगळ्यांचा एक विठोबा दाता, प्रसवला विश्व तोची सर्व होय जाणता. जय हरी माऊली. आज आपण अशा भक्ताची कथा ऐकणार आहोत ज्यांना हात आणि पाय नसतानाही त्यांनी पंढरपूरची वारी केली. नमस्कार मंडळी, मी वर्षा शिंदे माझ्या Amrutdhara या चॅनलमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. तर मंडळी, ही कथा कुठलीही दंतकथा नसून ती सत्यकथा आहे. तर मंडळी, देवापर्यंत जायचं असेल किंवा आपल्याला देवाचं प्रत्यक्ष दर्शन घ्यायचं असेल तर भक्ती किती असावी या कथेतून आपल्याला कळेल. त्यामुळे संपूर्ण कथा ऐका आणि आवडली असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओज तुम्हाला पाहायला मिळतील. पैठणमध्ये राहणाऱ्या 22 वर्षाच्या कुर्मदासने आईला हाक मारली. आई, ए आई, चल लवकर, कीर्तनाची वेळ झाली. आणि आई वैतागली आणि म्हणाली, कीर्तन कीर्तन, रोजच कीर्तन? अरे गुडघ्यापासून तुला पाय नाहीत बाबा, कोपरापासून तुला हात नाहीत, कोण नेईल रे रोजच तुला कीर्तनाला? बरं लहान नाहीस आता, 22 वर्षांचा मोठा झालाय, आता नाही रे सहन होत मला तुझं ओझं. आई, खरं आहे ग तुझं, मी 22 वर्षांचा घोडा झालोय, पण तुझ्या काहीच उपयोगाला नाही आलो. माझ्या वडिलांनी झुरून झुरून प्राण सोडले आणि मी जिवंत राहिलो. बिन हाताचा बिन पायाचा लंगडा लुळा, त्यात माझा काय ग दोष आई? आई, फक्त आजच्याच दिवस घेऊन चल मला कीर्तनाला, उद्या नाही म्हणणार मी तुला. आईचे डोळे डबडबले. शेवटी आईच होती ती. आईने हातपाय नसलेल्या व अंगावर फक्त लंगोट बांधलेल्या कुर्मदासाला पाठीवर घेतलं व कीर्तनाच्या ठिकाणी त्याला सोडून दिलं. भानुदास महाराजांचं कीर्तन चालू होतं. भानुदास महाराज म्हणजे एकनाथांचे पंजोबा. कीर्तनाला भरगच्च गर्दी. कुर्मदासाला चालता येत नाही, परंतु लोटांगण घेत घेत माणसातून रस्ता काढत काढत पोटावर फडफडत कुर्मदास समोर आला व पहिल्या रांगेत बसला. गळ्यात तुळशीमाळ, कपाळी टिळा लावलेल्या कुर्मदासावर महाराजांचं लक्ष गेलं. महाराज म्हणाले, आलास कुर्मदासा? हो महाराज, आलो. अरे कोणाबरोबर आलास? महाराज, आईनं आणून सोडलं. अरे कशाला आईला त्रास दिला? आता घरी कसा जाशील? महाराजांनी विचारलं. नाही महाराज, आता मला घरी नाही जायचं. हे ऐकून महाराज म्हणाले, अरे कुर्मदासा, आज काल्याचं कीर्तन हे संपलं की आम्ही निघालो पंढरीला, मग तू कुठे जाशील? कुर्मदास बोलला, महाराज मी पण येऊ का पंढरीला? अरे कुर्मदासा, तुला कीर्तन ऐकायला आईच्या पाठीवर यावं लागतं, तुला कोण नेईल रे पंढरीला एवढं लांब? महाराज, तुम्ही फक्त हो म्हणा, पहा मी येतो का नाही पंढरीला. महाराज हसत हसत विनोदाने हो ये हो ये म्हणाले. रात्री सर्व वारकरी झोपलेले पाहून हे उठले, स्नान केलं व फरफटत फरफटत लोटांगण घालत पंढरीचा रस्ता धरला.
तांबडं फुटलं. लोक उठू लागले. लोकांना विचारू लागला, अहो महाराज, पंढरीचा रस्ता कोणता हो? लोक सांगू लागले, इथून पुढं जा आणि पुढे जाऊन पुन्हा विचारा. सकाळी 10 वाजेपर्यंत कुर्मदासानं बीड गाठलं. वेशीवर हनुमंताच्या मंदिरात जाऊन ओरडू लागला, ऐका हो ऐका, ऐका हो ऐका, भानुदास महाराजांची दिंडी पंढरीच्या वाटेवर आहे हो. कुणी कालवण आणावे, कुणी भाकरी आणाव्या. महाराजांची दिंडी येईपर्यंत जेवणाची सोय झाली होती. भानुदास महाराजांनी बिना हातापायाच्या कुर्मदासाला पाहिलं व आश्चर्याने विचारलं, कुर्मदासा, कसा आलास रे? महाराज, तुमच्या होनं मला आणलं, कुर्मदास बोलला. महाराजांनी सर्वांना भाजी भाकरीचं जेवण दिलं. प्रवचन झालं, कीर्तन झालं, हरिपाठ झाला. महाराज म्हणाले, आपला उद्याचा मुक्काम मांजरसुंबा. रात्री वारकरी झोपले की कुर्मदास फरफटत निघाला. खरडत खरडत तो मांजरसुंब्याला पोचला. तिथंही त्यांना हकार दिला व भोजनाची व्यवस्था केली. एक एक मुक्काम मागं पडू लागला. लोळणं घेऊन घेऊन अंगाची पुरी चाळण झाली होती. परंतु कुर्मदासाचं ध्येय एकच, विठुरायाची भेट. येरमाळा, बार्शी असं करत करत शेवटी लऊळ गाव आलं. कुर्डवाडीच्या पुढे 7 किलोमीटरवर लऊळ हे गाव आहे. तिथंही कुर्मदासानं भोजन गोळा केलं. दिंडी मागून आली. सर्वांची जेवणं झाली. कुर्मदास एका कोपऱ्यात विवळत पडला होता. भानुदास महाराज त्याच्याजवळ आले व त्याला म्हणाले, कुर्मदासा, आता फक्त एकच मुक्काम राहिला आहे. मग तू तुझ्या विठुरायाला भेटशील. कुर्मदास बोलला, नाही महाराज, आता मी नाही येऊ शकणार पंढरीला. अरे, असं का म्हणतोयस कुर्मदासा? एवढ्या लांब आलास आणि आता फक्त एका मुक्कामावर आली आहे पंढरी. कुर्मदासाला बोलणं सुद्धा असह्य झालं होतं. तो पालथा होता तो उठाना झाला. त्याचं सगळं पोट सोलून निघालं होतं. त्याच्या शरीरावर प्रचंड जखमा झाल्या होत्या. त्या जखमात असंख्य खडे रुतलेले होते. अंगातून रक्त वाहत होतं. कुर्मदास थकून गेला होता. त्याला बोलण्यातच देखील त्राण राहिलं नव्हतं. निघाल्यापासून त्याच्या पोटात अन्नाचा कणही नव्हता. सगळ्या दिंडीसाठी त्यानं अन्न गोळा केलं, परंतु स्वतःच्या पोटात मात्र अन्नाचा कणही नव्हता. महाराजांनी याचं कारण विचारल्यावर तो सहज म्हणाला, महाराज, मलमूत्र कोण धुईल माझं? घरी आई धुत होती, इथं कोण धुईल? म्हणून अन्न पाणी सोडलं. कुर्मदासाचं हे बोलणं ऐकून भानुदास महाराजांचे डोळे डबडबले. कुर्मदासा, काय केलं हे? महाराज, घरी राहून काय केलं असतं? निदान पंढरीच्या वाटेवर आलो तरी. महाराज, आता फक्त एकच करा. पंढरपूरला गेल्यावर पांडुरंगाला दोनदा नमस्कार करा आणि त्याला सांगा, हे पांडुरंगा, तुझ्या पायाजवळ यायला कुर्मदासाचं पुण्य थोडं कमी पडलं. या जन्मात नाही पाहता आलं तुझं चरण. पांडुरंगा, मला तुझ्या भेटीला यायचं होतं, परंतु नाही येता आलं.
पांडुरंगाला माझा एवढा निरोप द्या, असं म्हणून तो तिथंच विव्हळत पडला. भानुदास महाराजांचे पाय आता जड झाले. तसेच जड पावलांनी कुर्मदासाला सोडून ते पंढरपुरात आले. चंद्रभागेचं स्नान झालं व विठुरायाच्या दर्शनाला उभे राहिले. भानुदासांनी पांडुरंगाकडं पाहिलं, पांडुरंगाने भानुदासाकडं पाहिलं. अंतःकरणातलं चिंतन तिथपर्यंत पोचलं. पांडुरंग रुक्मिणी मातेला म्हणाले, रुक्माई, तू वारी सांभाळ, मी माझ्या भक्ताला कुर्मदासाला लवूळला भेटायला चाललो. पांडुरंगाने गरुडाला आज्ञा केली. विठ्ठल कुर्मदासाजवळ आले. कुर्मदास निपचित शुद्ध हरपून त्या वाळवंटात पडला होता. जखमांनी अंगाची लाही लाही झाली होती. शरीरातून रक्त वाहतच होतं. विठ्ठलानं हाक दिली, कुर्मदासा, अरे डोळे उघड, बघ मी आलोय तुझ्यासाठी. मोठ्या हिमतीने कुर्मदासाने अर्धवट डोळे उघडले. पाहतो तर प्रत्यक्षात विठुराया समोर उभे होते. विठ्ठला, विठ्ठला, माझ्या पांडुरंगा म्हणत कुर्मदासाने पुन्हा विठ्ठलाच्या दिशेने फरफटत लोटांगण घेऊ लागला. एवढ्यात पांडुरंगाने कुर्मदासाकडे धाव घेतली. त्याचं शिरकमल आपल्या मांडीवर घेतलं व म्हणाले, कुर्मदासा, तू जिंकलंस, तुझं ध्येय पूर्ण झालं. बघ, मी स्वतः तुझा विठ्ठल, तुझा पांडुरंग तुझ्या भेटीला आलो आहे. होय विठ्ठला, आता हीच माझी पंढरी. कुर्मदासाने डोळे भरून पांडुरंगाला पाहिलं व डोळ्यातील अश्रूंनी विठ्ठलाला नमन केलं व आपला प्राण सोडला. धन्य धन्य तो कुर्मदास आणि धन्य त्याची भक्ती. मंडळी, विशेष म्हणजे हा जो कुर्मदास होता तो जातीने मुस्लिम होता. आजही लवूळ इथे त्याची कबर आहे आणि त्या कबरी समोर विठ्ठलाची गोजीरवाणी मूर्ती उभी आहे.